एक ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि त्या संदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. मात्र या योजनेसाठी नेमकं कोण पात्र ठरणार, तसंच या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा पाहूयात. तर आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसंदर्भातली माहिती. कुटुंबाचा वार्षिक उत्पन्न 2,50,500 पेक्षा जास्त नसावं. कुटुंबामधील सदस्य आयकरदाता असल्यास महिला योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला तसंच डोमिसाईल यासाठी जोडावं लागणार आहे. योजनेसाठी अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, सुविधा केंद्रांकडून खातरजमा केली जाईल. पात्र महिलांनी आपला अकाउंट नंबर आणि पासबुक जोडावं. आधार लिंक असलेल्या खात्यावर 1500 रुपये प्रतिमाह जमा केले जातील.